नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बारामतीत कार्यकर्त्यांचा जल्लोष. एल ई डी पडद्यावर अजितदादांचा शपथविधी, फटाक्याची केली आतिषबाजी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतल्यानंतर बारामतीमध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. सहा वेळा उपमुख्यमंत्रीपद पदाची शपथ घेतल्यानंतर सातव्यांदा अजित पवार मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्या घेत आहेत. हा सोहळा एल ई डीवर सुरू होताच राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी फटाकड्याची आतिषबाजी करत अजितदादा जिंदाबादच्या घोषणा दिल्या. यामुळे जे पूर्ण बारामती परिसरात आनंदी आनंद हसा उत्साहात हा जल्लोष साजरा झाला. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, बारामती.